कुठे आहे तू?
ए मानसी, काय करतेस बघ जरा, गॅस लावून पुरण ठेवलेला आहे, मोदक बनवायचे, गणपती विसर्जन आहे आज. तुझे बाबा कुठे गेले कुणास ठाऊक. उद्या ते साहित्य आणायला सांगितलं, कुठे अडकले कुणास ठाऊक आता.
अरे मंजिरी का क्या लागते मेहंदी का आएगी अबे फिर आई बे.
मंजिरी, तू इथे? हे बघ, मी हात जोडते तुझ्या पुढे. म्हणजे तुला सांगायला खरंच वाईट वाटते, पण तू इथे जाऊ नकोस. अगं तुला बघितल्यावर तुझ्या बाबाची मानसिकता खराब होते. त्यांना आधीच बरं नाही आहे, खूप जपावं लागत आहे मला आता त्यांना.
आई आई माहिती आहे ग, बाबांना मी अजिबात आवडत नाही म्हणून. खरं तर माझं दिसणं सुद्धा त्यांना सहन होणार नाही म्हणून. पण आज आज गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. आई आई गणपती बाप्पांचा हा उत्सव आपण आधी किती गुण्या गोविंदाने आणि आनंदाने साजरा करायचो नाही? याची संपूर्ण तयारी मी अगदी माझ्या हाताने, माझ्या मनाने साजरी करायची.
हो, तुझा जन्म झाला आणि त्या वर्षापासून आपल्या घरामध्ये गणपती बाप्पाची स्थापना करणं चालू केलं आपण. सगळं काही तू आनंदाने करायचीस. आपल्या घरामध्ये सगळं काही कसं एक सोहळा व्हायचा आहे घरामध्ये, आनंद साजरा व्हायचा. पण तुझ्या एका चुकीमुळे तू सगळं काही गमावून बसलीस. पण तू इथे कशाला आलीस?
काही नाही आई, सहजच आधी दर्शन करून.
दर्शन करायला आलीस? बरं का, तुझ्या बाबा याच्या अगोदरच तू इथनं जा.
बापा.
मी हे काय
तुझ्या हातात काय?
आई, मी बाबांसाठी खीर बनवून आणली. खरं तर बाबांना खूप आवडते ना ग. बाबा नेहमी म्हणायचे खीर खावी तर फक्त मंजिरीच्या हातची. म्हणून आई, तू देशील ना त्यांना?
का ग, तुझ्या बाबा तुझ्याशी इतके वाईट वागतात तरी तू त्यांच्यासाठी खीर बनवून आणलीस?
काका को खिला फिर जरा मार हो डाल नहीं सर पे फिर
आई म्हणतात ना, मांजरीच्या पिलांना कधी मांजरीचे दात नकळत नसतात म्हणून.
गरम गरम.
हे बघ, ते माझ्याशी कितीही कठोरपणे वागलेत ना तरी ते शेवटी माझे वडील आहेत.
बरं दे, माझ्या हातानं तर खाणार नाहीत ते, पण मानसीला जर सांगितलं तर ते नक्की खातील मानसीच्या हाताने.
मानसी.
सांग.
मानसी, अगं बघ ताई आली. ताईनं बाबासाठी खीर आणली आहे आणि ही खीर तुला द्यायचं आहे. हा, तिची इच्छा आहे, आवडीनं आणली ना. बरं तुम्ही दोघं बहिणी बोलत बसा, मी आलेच. जाऊन येते. आले.
ताई कशी आहे? आणि हो, माझे जिजू का म्हणतात? अगं ताई, तू बोलत का नाही?
ती काय सांगणार आहे का की तिच्या नवऱ्याने दारूच्या नशेमध्ये परांजपे वकिलाचा खून केला आणि आता जामीन घेण्यासाठी हिच्याकडे पैसे नाही, तर पैशाची भीक मागण्यासाठी ही ह्या घरामध्ये आली हे सांगणार आहे काही
विनय दादा, वाचव रे माझा संसार.
नाही. तुझ्या संसाराला वाचवायला मला काही हरकत नाही आहे, पण त्यासाठी तुला भरपूर पैसा खर्च करावा लागेल. पण आता हवी नाही, पैशाशिवाय दुसरं कुठलंही काम फुकट करत नाही.
हे कधी घडलं? आणि हो, तू आम्हाला का नाही सांगितलं?
तर तुलाच काय तर या घरामध्ये या मंदिरीबद्दल कुणालाही काही देणे घेणे नाही. मग उगीच तुम्हाला या गोष्टीची वाच्यता करून पराचा कावळा करू तरी कशाला?
त्याचे काही पर्याय असेल ना?
सध्या तरी हे केस हाताळणं खूप कठीण झालेलं आहे. मंदिरी असं म्हणतात की दगडाच्या देवाला आपण लाथेची ठोकर मारली तर तो दगडाचा देव आपल्याला शाप देत असतो. पण ह्या जगामध्ये आई आणि बाप असे देव आहेत की त्यांना आपण लाथेची ठोकर मारली काय किंवा त्यांच्याशी आपण किती जरी वाईट वागलो, त्यांच्याशी कसंही वागलो तरीही ते आपल्याला कधीच शाप देत नाही. पण त्यांनी आपल्यासाठी खाल्लेल्या खस्तांच्या आठवणी मात्र आपल्याला सुखानं कधीच जगू देत नाही. म्हणजे एखाद्या स्त्रीच्या संसारावर जेव्हा वादळ येते ना, तेव्हा तिला आठवण येते माहेरच्या माणसांची, कारण त्यावेळेस तिला माहेरच्या माणसांच्या आधाराची गरज असते. कारण स्त्रीसाठी माहेर म्हणजे खडव्यातलं मन असतं, डोंगरावरचं रान असतं, गवतावरचं पान असतं आणि आई वडिलाच्या हृदयामध्ये सदैव लेकीसाठी अंतरलेलं एक मऊ तण असतं. पण या जगामध्ये तू असे एक दुर्दैवी स्त्री आहेस की उन्हामध्ये सावली घ्यायला आणि माहेरचा गारवा घेण्यासाठी तुला इथं माहेरच नाही का? तुझ्या आईवडील जिवंत असताना देखील तू आईला आई म्हणू शकत नाही आणि बापाला बाप म्हणू शकत नाही. किती दुर्दैवी आहेस तू. कशासाठी आलीस का या घरामध्ये? सांग ना, कोणती आशा घेऊन आलीस तू या घरामध्ये? मला वाटतं या घरामध्ये तुला थांबण्यापेक्षा इथून तू लवकर गेलेली बरं.
विनय दादा, तू हे काय केलं सांग? तुला माहिती आहे ना पूर्ण संपत्तीची खरी वारसदार ती आहे म्हणून?
वारसदार होते, आता नाही.
पाहिलं ना विनय, तू कधी आलास?
बस आता चालेल.
अरे बैसा ना, गणपती विसर्जन आहे तेव्हा विसर्जन करूनच जा.
अरे वा,
अ,
का का ती माझी पाठ सोडत नाही?
अरे
का ती सतत माझ्या डोळ्यासमोर येत राहते? ती डोळ्यासमोर आली म्हणजे असं वाटतं की किडे म्हणून डोळ्याच्या खाचा कराव्यात की काय.
बाबा, तुम्हाला एवढा संतापायला काय झालं?
अगं संतापू नको तर काय करू? सांग ना, काय करू? विनय बेटा, त्या व्यक्तीला मी माझ्या आयुष्यातून कायमचाच काढून टाकलं. ती व्यक्ती माझ्या डोळ्यासमोर काय आली?
काका शांत व्हा, शांत व्हा तुम्ही. हो, जेव्हा झाडाची फांदी झाडापासून वेगळी होत असते तेव्हा दुःख हे झाडाला होत असतं आणि ते दुःख त्या झाडाला सहनही करावं लागतं.
अरे पण का सहन करू आणि कशासाठी सहन करू?
हो, पण मी म्हणते एवढा मनस्ताप का करून घेताय तुम्ही? हे बघा, ऐका माझं, अजूनही वेळ गेलेली नाही आहे.
त्यापेक्षा तू एक काम कर ना, तू मला जहर दे. त्या नालायक कार्टीला तू या घरात आणायला मोकळी.
काय बोला आणि कसं बोला तुमच्याशी तेच कळत नाही आलं तुम्हाला. आई बाबा, कधी संपणार तुमचे भांडणं रोज रोजचे? आणि बाबा, मी काय म्हणते, आई आई बोलते ते बरोबर आहे ना बाबा?
हा म्हणजे आता तू सुद्धा नाही नाही करा करा, तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे करा, पण मी जिवंत असेपर्यंत नाही.
काका तुम्ही जरा शांत व्हा, या.
डोकं कसं ठणठणायला लागलं माझं.
काका तुम्ही बसा, मी तुमचं डोकं चेपतो, या बसा.
बाबासाठी काहीतरी खायचं घेऊन येते. हा. हे बघा, मनस्ताप करून घेऊ नका.
विनय बेटा, मी पूर्ण
हे बघा काका, तुम्ही माझ्यासाठी इतकं काही केलं, मी का एवढंही करू शकत नाही का हो?
ये दूध कुंवर.
मानसी, ते यांना काहीतरी खायला दे, सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही आहे.
खीर, अरे वा, आज बऱ्याच दिवसानंतर खीर खायला मिळेल. मानसी, तू एक काम कर ना, तू विडेला सुद्धा दे.
मानसी नको, आज मला उपवास आहे.
अरे वा, वकील झालास पण जुने रीतिरिवाज मात्र विसरला नाही. बेटा, ही खीर तूच बनवलीस ना?
हो हो ना बाबा, मीच बनवली.
नाही, यामध्ये जरा ओळखीचा वास येतो ना.
आईनच बनवायला शिकवलं मला. बाबा, कशी आहे खीर?
चार्जर.
अहो बरं वाटलं ना आता? हे काय विसरलात का? अहो आपल्या घरी गणपतीचं विसर्जन आहे, हा आरती गायची आहे. घ्या दर्शन घ्या बरं, आरती करून घेऊया आपण.
ओम नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी झळके माळ.
आपल्या आपल्या घरी आता हा मग
आता म्हणणार
मरते ना.
तिकडून म्हणत नाही.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर रूप शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय. घाले लोटांगण वंदीन चरणन, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे वाळीन मनी नमः. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुच सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं परस्परं नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
काय झालं तुम्हाला? विजय दादा, लवकर डॉक्टरला फोन लाव ना.
विनय, विनय बेटा, डॉक्टरना बोलवून काही उपयोग नाही.
विनय, इकडे.
हा विनय हा चुकीचे सांगितलं.
विनय विनय म्हणताय तुम्ही यांना विनय.
Please come on fast.
वा शोभना वा, छान केलंय तू, छान केलंय तू. आज खिरेमधनं मला जहर दिलाय.
विनय, विनय, ही खीर मानसी बेटा मी नाही बनवली. अहो ऐकता का? ही खीर ना मंजिरी मंजिरी मंजिरी.
की माझी मानसी असलं नीच कृत्य कधीच करणार नाही.
ताई, मला माफ करा.
शोभना, तू कोणाला सांगू नकोस की पोरीनं बापाला जहर दिलाय म्हणून. तर कुठलाच बाप स्वतःच काळीज समजून मुलींवर प्रेम करणार नाही आणि कुठलीच मुलगी बापाचं काळीज म्हणून संबोधल्या जाणार नाही.
बाबा, बोलत का नाही? विनय, जरा बोलत राहा. मी तिला येऊ देणार नाही. मी तिला विश्वास करणार नाही.